गाडी म्हणता की पैसे तुम्ही तुमच्या गाडीत टाकून खोलता हे टाकून पेट्रोल हे टाकून हे कुणाचं आहे?
गाड्या बंद पडल्यात ना आमच्या सगळ्या.
हे कुणाचं आहे पेट्रोल?
त्यात आलंय ना पाणी, मग त्यात आलंय म्हणतात ना, मग त्यात आलंय म्हणतात.
हा, आज मग तुम्ही काय दोघे आंधळे आहेत का काय? बंद करायचं ना पेट्रोल पंप. आम्हाला मूर्खासारखं पाण्याचा पैसा घेता एकशे बारा रुपये लिटर पैसा.
ओ, तुम्ही पुढे या. तक्रारदार कोण आहेत?
गाड्याचा मानसिक त्रास,
अय, तक्रारदार अजून कोण आहेत? भैया, ही बोल, बात कर. काय तक्रार आहे तुमची काय?
पाण्याचा पैसा करायला ते. हे बघा, रात्रीच्या टाकी फुल केली मी.
हा हा हा
हे बघा पेट्रोल
सगळे गाड्या बंद झाले पूर्ण रात्री.
बघा.
तुमची जिल्हा अधिकाऱ्याकडे काय मागणी आहे नेमकी?
जिल्हाधिकाऱ्यांनी या पेट्रोल पंपला सील करावं, याची चौकशी करावी
नाही नाही, हे बघा ना आता हे
ओके.
आणि पाण्याचा पैसा या ठिकाणी हे कमवायला लागले तर लाख कोटी नुकसान झाले.
तुमची काय तक्रार आहे?
सगळं खराब झालंय, गाडीत इंजिन काम निघले.
हे पेट्रोल पंप चालवण्यासाठी असक्षम आहेत.
हो, बसून राहा इथं.
पाणी म्हणता येत नाही त्याला, काहीच म्हणता येत नाही त्याला.
मग कसं काय व्हायला लागलंय?
आता आम्हाला तरी काय माहित साहेब.
अहो तुम्ही पंप चालतात ना.
आज वरून जसं आलं कंपनीत आलं तसंच आम्ही तुम्हाला दिलं ना.
नाही नाही, कसं काय
काय झालं होतं? तुम्ही कधी पेट्रोल भरलं या पंपावरून
का रात्री भरलेलं त्यांनी.
रात्री भरलेलं आहे,
आणि काय झालंय त्या पेट्रोलमध्ये?
गाडीच बंद पडली, फुलली गाडी सगळी. ते फिटरला सुद्धा कळणार नेमकं काय झालंय.
पेट्रोल पेट्रोलमध्ये नेमकी काय अडचण, काय प्रॉब्लेम काय?
पेट्रोलच खराब आहे.
दाखवा नीट.
पेट्रोल वर आले. ते फिटर पर्सन झालं, नेमकं काय झालं गाडी म्हणली.
हे लावून घ्या, ढक्कन लावा, ढक्कन लावा. ते टीम बोलून घेऊन आपण इकडे घ्या. हा, ह्याच्यात पण दिसायला लागलं, व्हिडिओमध्ये पण दिसायला.
पाणी ना आतापर्यंत आम्ही पेट्रोल टाकतो, आतापर्यंत कंप्लीट केली का आम्ही? कधी आलो का तुमच्याकडे?
तुमची तक्रार काय आहे पेट्रोल पंपाबाबत?
पेट्रोल खराब आहे ते. बघा ना त्या वर येते काय आले तिथे.
त्यांनी काय करायचं पाहिजे का? व्हिडिओ सगळे काढले का?
पैसे नाही त्याच्या गाडीचे पैसे घे. पेट्रोल लागलंच नाही ते.
अजून अजून अलीकडे कोपऱ्याला आहे.
पाईप मोठा झाला.
मॅडम कोणत्या ह्याला तर कोणचे पत्र?
जनशक्ती.
जनशक्ती.
हे पूर्ण पेट्रोल पंपाच्या ज्या ठिकाणावरून पेट्रोलचा साठा ठेवलेला आहे त्या ठिकाणी पूर्ण पाण्याचा साचा झालेला आहे, हे बघा. आणि पूर्ण हे इथं आलेले सगळे हे तक्रारदार आहेत, ह्यांच्या सगळ्याच्या गाड्या देखील बंद पडलेल्या आहेत. हे पूर्णपणे आता त्यांचे स्टाफचे लोक, हे मॅनेजर साहेब या ठिकाणचं पाणी काढत आहेत. आतापर्यंत अनेक लोकांच्या गाड्या त्या पेट्रोल ओ हे बॉटल ऐका ना, तुम्ही तक्रारदाराचे बॉटल कशामुळे टाकायला लागले?
टेस्टिंग कशाची करणार?
तुम्हाला साहेब स्वतः म्हणलेत काही करू नका म्हणून, आणि तुम्ही असं का करायला लागले?
एक टाकून दिली त्यांनी बॉटल, एक टाकली ना बॉटल.
तुम्हालाही म्हणलेत ना, कशामुळे टाकली तुम्ही बॉटल? इथं इथं कर्मचारी असताना तुम्ही जर असे असं करत असताना तर आमच्यासोबत तुम्ही काही करू शकता.
येते ना टेस्ट वाले तेव्हा हा ना आता
अहो सर, तक्रारदार आल्यानंतर त्यांचा पेट्रोल टाकायचं काय संबंध आहे तुमचा?
काही संबंध आहे ना?
हा
फक्त जमा करून ठेवा तुमचं ते नंतर हे करते ना.
त्यांच्या हातात कशाला देता?
साहेब बघा, तुमच्या समोर देखील ते
त्यांच्या हातात नका देऊ. बाकीच्या बाटल्या आहेत.
हे बाटल्या बदलू शकते. ह्या लोकांचा काही भरोसा नाही ह्या मॅनेजरचा पण.
त्यांच्या हातात कशाला देता बॉटल? या बॉटल कुणाच्या आहेत? त्यांच्या हातात
हा
अहो, त्यांच्या हातात बॉटल कुणी दिल्या त्या? घ्या ना त्या.
ओ इकडे द्या बॉटल,
त्यांच्या नाही तर आपल्या लोकांच्या आहेत, त्यांनी उचलल्या ते.
तुमचं दाखवा पेट्रोल मध्ये.
हे बघ.
हे प्युअर आहे.
हां, बाहेर होतो.
Incoming call from Sawant Welding.
काय प्रकार आहे? आपण पेट्रोल पंपासमोर ठिय्या आंदोलन केलं होतं काही मिनिटापूर्वी.
जाधव पेट्रोल पंपावर काल शंभर दोनशे या ठिकाणी नागरिकांनी पेट्रोल भरलं, परंतु त्याच्यामधल्या जवळपास नव्वद ब्याण्णव टक्के लोकांच्या गाड्या ह्या बंद पडल्या रस्त्यामध्ये चालता चालता, आणि त्या गाड्या ढकलत नेऊन लोकांनी गॅरेजला लावल्या. गॅरेजला लावल्यानंतर मग त्यांनी मिशन मशीनचं वगैरे काही काम आहे का ते बघितलं. त्याच्यानंतर परत पेट्रोल काढलं तर पेट्रोलमध्ये पाणी आणि अनेक काही मिश्रणं त्याच्यामध्ये निदर्शनात आले. त्यामुळे आम्ही आज पेट्रोल पंपावर ते आलो होतो, परंतु या ठिकाणी आरेराव उरेरावची भाषा ऐकून आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलनाला बसलो. त्याच्यानंतर आम्ही प्रशासनाशी संपर्क साधला आणि जी काही कायदेशीर कारवाई करता येईल ती कारवाई करा अशी मागणी केली. तर आता प्रशासनाचे काही अधिकारी कर्मचारी आलेत, ते कारवाई करत आहेत.